दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील मोहाडी येथील मराठा विद्याप्रसारक संचलित कर्मवीर रावसाहेब थोरात विद्यालय व सह्याद्री देवराई येथे चला सावली पेरूया उपक्रम सिने अभिनेते सयाजी शिंदे व प्रसिद्ध लेखक अरविंदजी जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. सकाळी वृक्षदिंडीसह गावातून आभार फेरी व सयाजी शिंदे यांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर विद्यालयात सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण व वृक्षांना राखी बांधण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन व वृक्षपूजन करण्यात आले. प्रत्येकाने आपल्या वयाएवढे लावून ते जपावे व खत बियाणे पिशवीमध्ये कसे भरायचे, ते कसे रुजवायचे याचे प्रात्यक्षिकही सयाजी शिंदे यांनी करून दाखवले. सह्याद्री देवराईमध्ये झाड नामाची समाधी झाड तुक्याची गाथा या गाण्याच्या तालावर विद्यार्थ्यांसोबत सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनीही ठेका धरला. विद्यालयाचे मुख्याध्यापक रामनाथ गडाख यांनी प्रास्ताविक व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. तसेच उपस्थित मान्यवरांचा शाल, पुस्तक व वृक्षरोपटे देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रसिद्ध अभिनेते वृक्षप्रेमी सयाजी शिंदे, प्रसिद्ध लेखक वृक्षमित्र अरविंद जगताप, नितीनजी ठाकरे, विलास शिंदे, मराठा विद्याप्रसारकचे संचालक प्रवीण नाना जाधव, देवराई मोहाडीचे शिलेदार दत्ता जाधव, प्रदीप जाधव, कवी प्रकाश होळकर, शहाजी दादा सोमवंशी, विजय जाधव, रामराव पाटील, शिक्षणाधिकारी डॉक्टर विलास देशमुख, उपसरपंच भाग्यश्री जाधव, जनता इंग्लिश स्कूलचे प्राचार्य रमेश शेजवळ, विविध शाळांचे मुख्याध्यापक आदींसह शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याला आम्ही एक थैली देणार आहोत आणि एक बी देणार आहोत. त्याने ते वर्षभर रोप वाढवायचं, महिन्याला त्याच्यात जे जे बदल होतात ते लिहून ठेवायचे आणि पुढल्या वर्षी ते 15 ऑगस्टच्या आत ते रोप शाळेत आणून द्यायचं. ज्यांना शक्य लावायला शक्य नाही त्यांना आणून द्यायचं. मग आपण मंदिरामध्ये जिथं अभिषेक होतो त्या अभिषेकाला वृक्ष प्रसाद म्हणून जो प्रसाद आपण लाडू जो देतो तसा एक वृक्ष प्रसाद म्हणून छोटंसं रोप द्यायचं, अशी संकल्पना राबवायचा विचार आहे. आपल्या सरकारी नर्सरीमध्ये, शासनाच्या नर्सरीमध्ये 10, 15, 20 प्रकारचे बिया रोपं अवेलेबल असतात. तर आपण त्यांच्याबद्दल तक्रार न करता आपण 50-100 प्रकारच्या बिया मुलांना द्यायच्या आणि त्यांच्याकडून रोपं तयार करून घ्यायची आणि चला सावली पेरूया, आपण सगळ्यांनी कोणाला दोष न देता चांगलेपणानं काम करावं अशी तेवढी इच्छा.
महाराष्ट्रामध्ये असेल तसेच देशात अनेक ठिकाणी वातावरणाच्या बदलामुळे भूस्खलन असेल, अशा अनेक वृक्षतोडीमुळे ज्या घटना घडत आहे त्या संदर्भात तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मला इथे काही संदेश द्यायचा नाही, काही मार्गदर्शन करायचं नाही, काही सांगायचं नाही. प्रत्येकानं ऑक्सिजन घेतो, अन्न खातो, जगतो, त्याला झाड लागतं. त्यामुळे प्रत्येकाचं कर्तव्य आपण झाड लावलं पाहिजे आणि जगवलं पाहिजे.
संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.